विद्युत रोहित्र बॉक्समधील फ्यूज फुटलेले असल्यामुळे एखादी सर्वात मोठी दुर्घटना होण्याची शक्यता उघडे असल्याने शेतकऱ्यांचे जीव धोक्यात हो विद्युत विभागाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष अकोला जिल्ह्यातील बाळापूर शेतकऱ्यांनी सोयाबीन काढल्यानंतर रब्बी हंगामाकडे वळत असताना विद्युत रोहित्र विद्युत परिवर्तक उड हे खीरपुरी बुद्रुक येथील शेतशिवार बेडका येथील ट्रान्सफार्मर कधीही होऊ शकते शेतकऱ्यांची जीवित हानी बाळापूर तालुक्यातील खिरपुरी बुद्रुक येथील गावालगतच असलेल्या बेडका शेत शिवार येथील सर्वात जुना ट्रान्सफार्मर वरील खाली असलेली पेटी तसेच फ्यूज केबल उघडे पडले असून येथे अतिशय भयानक परिस्थिती निर्माण झाली आहे वीज वितरणचे कर्मचारी कोणतेही याच्याकडे लक्ष देत नाही फ्यूज गेल्यास वारंवार डीओ पाडून त्यामधील फ्यूज बदलावे लागतात सध्या गहू हरभरा तूर या पिकाकरिता पाणी देणे सुरू असून रात्री बेरात्री असा प्रकार झाल्यास कोणत्याही क्षणी जीवितहानी होऊ शकते वारंवार वीज वितरण कर्मचारी यांना तक्रार देऊनही कुणीही आकडे लक्ष देत नाही तरी कार्यकारी अभियंता बाळापूर यांनी याकडे त्वरित लक्ष देऊन तेथील सर्व पेटी फ्यूज केबल बदलून हा अनर्थ टाळावा ही शेतकऱ्यांची मागणी आहे अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे अकोला धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्क मी आशिष दांदळे बेणगा वरील ट्रान्सफॉर्मरवरील एक शेतकरी या ट्रान्सफॉर्मर सर्वात जुना ट्रान्सफॉर्मर असून याच्यावर अत्यंत भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे केबल किंवा कोणताही फ्यूज टाकता वेळेस डीओ पाडावा लागते आणि तेव्हाच त्याच्यामध्ये फ्यूज टाकता येतो जोपर्यंत रात्री बेरात्री जर अशी घटना झाल्यास याच्यामध्ये कोणत्याही शेतकऱ्याची जीवेतवानी होऊ शकते सध्या गहू हरभरा या पिकाचा सीझन आहे पाणी दिल्याशिवाय घट्टंतर नाही तरी त्यापर्कडे अभियंता कार्यकरा अभियंता यांनी लक्ष देऊन निश्चितच याचं हे पेटी वगैरे हे जे केबल आहे ते बदलून शेतकऱ्यांचं हे संकट दूर करावं आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज ला यूट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा